शक्ती प्रदर्शन करत अशोकअण्णा प्रेमींनी दाखल केले अर्ज. नगराध्यक्ष पदासाठी अशोकअण्णा इतर उमेदवारी निवड अत्यंत काटेकोरपणे झाल्याची व्यक्त केली भावना.
अखेर आजरा नगरपंचायत निवडणुकीतील भाजप प्रणित आघाडीची आज भव्य रॅली सकाळी 10च्या सुमारास निघाली. विशेषतः मुस्लिम कार्यकर्ते, नागरिक मतदारांसह इतर सर्व धर्मीयांचा यात मोठा सहभाग होता. आजरा अर्बन बँकेपासून तहसीलदार कार्यालयापर्यंत ही रॅली निघाली. सर्व उमेदवारी अर्ज या निमित्ताने तहसीलदार समीर माने यांना सादर करण्यात आले. आजरा नगरपंचायतीची ही दुसरी निवडणूक होत आहे. पहिल्या निवडणुकीत अशोक अण्णा यांच्या तत्कालीन ताराराणी आघाडीने बहुमतांसह आणि नगराध्यक्ष पदावर ज्योत्स्ना चराटी यांना निवडून आणीत आपला वरचष्मा राखला. यावेळी तत्कालीन आमदार प्रकाश आबिटकर यांच्या तिसऱ्या आघाडीलाही डोके वर काढू दिले नाही. आता मंत्री आबिटकर यांच्या कार्यकर्त्यांनाही अशोक अण्णांनी आपल्या आघाडीत सामावून घेतल्याने त्यांच्या आघाडीचे बळ वाढले असल्याच्या प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. या रॅलीदरम्यान अशोक अण्णा यांना अनेकांनी शुभेच्छा देत पाठिंबाही व्यक्त केला. या अनुषंगाने बोलताना त्यांनी संबंधितांचे आभार व्यक्त करताना उमेदवार निवडी अत्यंत काटेकोरपणे केल्या असून निवडणुकीत विजय आपलाच होणार असल्याचे आणि शहर विकासासाठी कोट्यावधींचा निधी खेचून आणत मोठा विकास करणार असल्याचे अशोक अण्णा यांनी स्पष्ट केले. दरम्यान अशोक अण्णांच्या प्लॅनमध्ये काही नवे युवक उमेदीचे चेहरे असल्याचे सांगण्यात आले आहे. विशेषतः त्यांचे पुत्र अनिकेत चराटी, परेश पोद्दार, शैलेश सावंत, श्रीमती लिचम आदींचा त्यात समावेश आहे. 17 प्रभागातून 17 नगरसेवक आणि नगराध्यक्ष म्हणून स्वतः अशोक अण्णा निवडणूक लढवत आहेत. त्यांचे प्रभागनिहाय नगरसेवक उमेदवार पुढीलप्रमाणे पत्रकार परिषदेत घोषित करण्यात आले. प्रभाग 1 अश्विनी संजय चव्हाण, 2 पूजा अश्विन डोंगरे, 3 समीना वसीम खेडेकर, 4 रशीद मोहम्मद पठाण, 5 निषाद समीर चांद, 6 अन्वी अनिरुद्ध केसरकर, 7 बालिका सचिन कांबळे, 8 इक्बाल इब्राहिम शेख, 9 यास्मिन कुदरत लतीफ, 10 सिकंदर इस्माईल दरवाजकर, 11 गीता संजय सावंत, 12 अनिकेत अशोक चराटी, 13 परेश कृष्णाजी पोद्दार, 14 सिद्धेश विलास नाईक, 15 शैलेश नारायण सावंत, 16 आसावरी महेश खेडेकर, 17 पूनम किरण लिचम.